नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो किसानचा सहावा हप्ता आजच बँकेत होणार जमा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तारीख केली जाहीर. पाहुयात यासंबंधित सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज नमो किसान योजनेचे दोन हजार रुपये आजच छत्तीस पैकी बारा जिल्ह्यात येणार आहेत. त्या बारा जिल्ह्याची यादीसुद्धा स्पष्टपणे जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच त्यासाठी आता राज्य सरकारने चौदा बँकाची निवडसुद्धा केलेली आहे. मग छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्हे कोणते आणि चौदा बँका कोणत्या, पाहुयात. याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. ती म्हणजे युनियन बँक ऑफ इंडिया, तसेच I D B B bank, त्यानंतर सगळ्यात मोठी म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर H D F C bank, UCO bank, post office bank, Maharashtra bank, bank of Baroda, Indian bank, Canara bank, Dena bank म्हणजेच I C I C bank, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक. तर शेतकरी मित्रांनो, या वरीलपैकी कोणत्याही बँकेला तुमचे आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्या तसेच छत्तीसपैकी बारा जिल्हे म्हणजे दररोज बारा जिल्ह्यात पैसे पडणार आहेत. तर असे तीन टप्पे होणार आहेत. तर आज पैसे पडणारे जिल्हे म्हणजे नगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली या बारा जिल्ह्यात आज आणि उद्या तसेच परवा असे तीन दिवस तीन टप्प्यात नमो किसान शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेली आहे.